पिक्चर म्हणजे काय, खरंच सजना म्हणजे हे पिक्चर नादखुळा. एक काळ्या अंगावर शहारा तर दुसऱ्या सेकंदात लगेचच मनात प्रेम. आणि मनात प्रेम म्हणलं की आहा हा हा, असले मस्त सीन आहेत ना, नादच करायचं नाही. काही पिक्चरमधले सीन मी थोडे थोडे तुम तुम्हाला दाखवण्यासाठी रेकॉर्ड केले ते बघू शकताय तुम्ही. एवढे मस्त मुमेंट आहेत ना, नादच खुळा. या सीनला खरंच माझ्या डोळ्यातनंच पाणी आलं होतं बरं का, की माणसाने पोटासाठी काही पण करू शकतो. आणि खरी परिस्थिती आपल्या समाजात जे चालू आहे ना, ते यांनी हुबेहूब मांडली बरं का. तुम्ही बघताय प्रेक्षकांची गर्दी पण बघू शकताय तुम्ही. इंटरवलच्या टायमाला आम्ही आणि लगेच त्यांची पूर्ण टीम पण आलती तिथंच. आप्पाची करामतीची पूर्ण टीमच आम्ही तिथं होतो. बघू शकताय तुम्ही सगळे कलाकार आपण पशी पण आलते. लगेचच बाहेर गर्दी झाली. आणि खरं पिक्चर बघून लय मजा आली बरं का. एवढं मस्त सीन, जे एंड म्हणतात ना, एंडमध्ये एवढं सस्पेन्स आहे पण पूर्ण आपल्या मनासारखंच बरं का. बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो नक्कीच बघा ही पिक्चर, तुम्हाला आवडेलच. आणि हां, विशेष म्हणजे ही फॅमिली पिक्चर आहे बरं का. फॅमिली पिक्चर असल्यामुळं तुम्ही पूर्ण फॅमिलीसोबत जाऊ जाऊन बघू शकताय. तर धन्यवाद. आणि हो, आम्ही बाहेर निघताना बघा आम्हाला कोण कोण भेटलेलं. डायरेक्ट जवळनंच आम्ही सगळे ते टीमला भेटलो. शुभम भैया पण होते.